नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्व लाडक्या बहिणींना मला माहिती आहे की आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व महाराष्ट्रामध्ये वितरण हे झालेलं आहे. ज्याही पात्र लाभार्थी महिला आहे, ज्यांचं आधार सीडिंग ओके आहे, के वाय सी ओके आहे, त्या सर्वांना हा हप्ता मिळालेला आहे. कुठला? जूनचा बारावा हप्ता. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आपला व्हिडिओ आहे फक्त पुणे जिल्ह्यातील महिलांसाठी, कारण माझ्या माहितीमध्ये असं आलेलं आहे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की पुणे शहरामधील महिलांना, बहुतांश महिलांना पुणे शहरातल्या या हप्त्याचं म्हणजेच बाराव्या हप्त्याचं वितरण खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता हे कशामुळे झालं मलाही अजून काही याची कल्पना नाही, पण नक्कीच मी ह्याची माहिती घ्यायला घ्यायचा प्रयत्न करत आहे की कोणाकोणाला हे वितरण झालेलं आहे. तुम्हाला पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असून सुद्धा हा हप्ता अजून आलेला नाही का, तर नक्की कमेंट करू शकता. त्यात पुढे जाऊन असं सांगणार आहे की आज आहे आठ जुलै. आता समजा आठ जुलै रात्रीपर्यंत जर तुम्हाला वितरण नाही झालं तर आपण ह्या मुद्द्यावर उद्या बोलूया. जर रात्रीपर्यंत वितरण नाही झालं तर तसं असं कधीच होत नाही आतापर्यंत. जे अकरा हप्ते जे आपल्याला आलेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ते सर्व पात्र लाभार्थ्यांना पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आलेले आहेत. पण आत्ताचा जो मुद्दा मी हा घेतलेला आहे तो आहे पुणे शहरासाठी, फक्त पुणे जिल्ह्यासाठी. आपला हा व्हिडिओ फक्त पुणे जिल्ह्यातील महिलांसाठी आहे. तुम्ही पुणे जिल्ह्यातील महिलांशी कनेक्ट असाल, ज्या महिलांना हप्ता मिळालेला असेल नसेल त्या महिलांपर्यंत आपल्या ह्या लिंकला, ह्या व्हिडिओला जरूर शेअर करा. जर समजा पात्र असून कुठल्याही महिलेला हा हप्ता अजून मिळालेला नसेल तर आपण त्यांच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून पोहोचू. आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हींच्या योजनांवरती आपल्या Manisha Dhumal official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच काम करत आहोत. तर सर्व महिलांना एकच विनंती आहे, पुणे शहरामधल्या, पुणे जिल्ह्यामधल्या, प्रत्येक पुण्यातल्या विभागातल्या जेवढ्याही महिला योजनेच्या पात्र आहेत लाडकी बहीण योजनेच्या, त्या सर्वांना आज रात्रीपर्यंत हप्ता मिळेल. आणि समजा हप्ता मिळाला नाही तर आपण ह्या विषयावर नक्की उद्या बोलणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हप्ता आला आहे का, पण सगळ्यात अगोदर एक लक्षात घ्या, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का, तुम्ही निकषामध्ये बसत आहात का, ते सगळे तुम्ही सगळं चेक करा. त्याच्यानंतरच कमेंट करा की ताई मी पात्र आहे तरी मला हप्ता मिळालेला नाही. कारण समजा जर तुम्ही I T R भरत असाल, तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला ह्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही, हे अगोदर पण सांगितले. तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर अवश्य तुम्हाला लाभ मिळणार आहे, हेही मी तुम्हाला सांगत आहे, बरोबर. त्यानंतर पुढे जाऊन सांगू सांगते की पात्र असूनही हप्ता मिळाला नाही तर अवश्य कमेंट करा, आपण पाहू उद्या की कशामुळे हप्ता आला नाही काय. पण आज जे माझ्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून किंवा माझ्या पर्सनली व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून मला सगळीकडनं असाच रिप्लाय येत आहे सध्या तरी आज आठ जुलैला की ताई पुणे शहरामध्ये वितरण का झालं नाही, पुणे शहरामध्ये वितरण का झालं नाही. तर झालेलं आहे पुणे शहरामध्ये वितरण, फक्त तुम्हाला हप्ता नसेल आला तर आपण संध्याकाळपर्यंत वाट बघणार आहोत की हा हप्ता तुम्हाला येतो का. जसं मी मगाशी बोललीये, नक्की आपल्या ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगा तुम्हाला हप्ता मिळाला आहे का आणि नाही का. आणि जरूर पुणे शहरातील महिला माझ्याशी कनेक्ट होऊ शकतात.
पुणे शहराचा व्हॉट्सअपचा ग्रुप आपण पूर्ण वेगळा केलेला आहे, म्हणजे पुणे जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तो आपला पूर्ण वेगळा आहे. आता मी सध्या आपल्या एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सध्या तर तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. मी तुम्हाला नंतर तिथून पुणे जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शिफ्ट करून घेते, काही काळजी करू नका. पण जर तुम्हाला असं वाटतंय की माझ्याशी कनेक्ट व्हावं, काय प्रॉब्लेम आहे बघावं, बोलावं, तुम्हाला का हप्ता आला नाही ह्याच्यावर आपण बोलावं, तर नक्कीच तुम्ही दिलेल्या लिंकवर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि इतर महिलांना सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही शेअर करू शकता. आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातूनच ह्या सर्व योजनांवर काम करतोय. लाडकी बहीण योजनेवर योजनेवर माझं काम पहिल्या दिवसापासून आहे. बऱ्याचशा महिलांना मी ह्या योजनेच्या अंतर्गत मदत केलेली आहे लाभ मिळवून देण्यासाठी. आताही तसंच झालंय. आज माझ्यासाठी ही खूप शॉकिंग न्यूज आहे की पुणे शहरामधील महिलांना खूप कमी प्रमाणामध्ये वितरण झालं. आता का वितरण हे कमी झालं याचं तर उत्तर माझ्याकडे अजून नाही, पण लवकरच याचंही उत्तर येईल. सगळ्यात अगोदर मी मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्ही पात्र आहात का हे एकदा चेक करून घ्या अवश्य, कारण मलाही नाही माहिती ना की तुम्ही पात्र आहात की नाही आहात. आणि पात्र नसून हप्ता जर पात्र असून जर हप्ता नाही आला तर आपण बोलूया ह्या विषयावर, बरोबर ना? तर हा सविस्तर व्हिडिओ फक्त पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील प्रत्येक विभागातल्या महिलांसाठी आहे आपला. नक्की तुम्ही जर आपल्या ह्या व्हिडिओवर आला असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला तुम्हाला वाटत असेल माझी माहिती चांगली आहे, माझी माहिती तुम्हाला अशीच निरंतर मिळत मिळत राहो प्रत्येक योजनेच्या अंतर्गत किंवा महिलांच्या विषयांच्या अंतर्गत चांगली माहिती तुम्हाला जर माझ्याकडनं अपेक्षित असेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर अवश्य शेअर करू शकता इतर महिलांना सुद्धा. जर तुम्हाला वाटत असेल की माझे जर माझं काम प्रामाणिक आहे तर या आपल्या Manisha Dhumal official या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब सुद्धा करू शकता आणि लाईक सुद्धा करू शकता. ह्याला एकही रुपया लागत नाही, हे मी वारंवार सांगत असते, बरोबर ना? तर हा आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. रात्रीपर्यंत वाट पाहू, नाही आला तर उद्या लाईव्ह घेऊन, माझी पद्धत आहे लाईव्ह घेऊन काम करण्याची, म्हणजे मी लाईव्ह घेते, तुम्ही पण लाईव्हला यायचं, तुमचे प्रॉब्लेम मला शेअर करायचे, त्यानंतर मी तुम्हाला उत्तर देते की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे लाभ लाभ तुम्हाला मिळालेला नाही. अशा पद्धतीने आपण चॅनलच्या माध्यमातून काम करत आहोत. तो सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, संध्याकाळपर्यंत वाट पाहू, नंतर बोलू. मला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.